आता आपले ह्याच वर्षीचं घ्या ना, आपण त्या दिवशी जर बघितलं, आधी सुरुवातीला पाऊसच पडला नाही, हो पडलाच नाही. उलसात पडायचा पुन्हा बंद व्हायचा, उलसात दोन तीनदा पेरण्या करावं लागल्या, इकून तिकून कस तरी येडं वाकडं उगवलं. जी पाऊस सुरू झाला अखंड हरिनाम सप्ताह. ओ मला वाटतं चातुर्मास सुरू केला त्यानं, कशाचा सप्ताह काय कवा काला करतो काय माहिती, त्याचा कालाच व्हायचा आकार दिसाना. हो किती दुःख आहे महाराज, अजूनही ते संपलाय असं नाही. आता अजून काहीतरी उद्याच्याला सांगितलंय, आज उद्या आहे काय की आता तीन चार तारखेला साधा नाही, रेड अलर्ट कसला असतं काय माहिती होता, ते भयानक पाऊस सांगितलंय असा. असं पाऊस म्हणले की लोकांना भेवत वाटायले आता, साधा पाऊसच यायना आता. ओ थेंबन ते असा रगीलच पाऊस यायलाय, ते दुःखच आहे का नाही? ओ किती दुःख आहे महाराज. पाऊसच, गंगाचं पाणी आलं आणि त्या त्याच्यात पाऊस आणि त्या जी डुकर गावात शिरलो आहे का नाही? किती दुःख आहे. हो ह्याच्या घरातून त्याच्या घरात. बरं आहे बिचाऱ्यानं नुसता दाखविलं समजा काही झालं नाही. तिकडून म्हणले पिसाळ्याला कुत्रा आलं म्हणले गोंड गावून, हो रात्रभर म्हणले लोक जागेच. हो किती दुःख आहे महाराज, आहे का नाही? हो अजून काय होईल काय सांगता येत, काहीच अजून सांगता येत नाही. हे असं जातीवंत दुःख आहे महाराज. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, संसाराच्या तापे तापलो मी देवा, संसाराच्या तापे तापलो मी देवा.
पाहत आहात.
तापलो, तापवतो संसार महाराज माणसाला, एवढं संसारामध्ये दुःख आहे. म्हणून संसारामध्ये दुःख आणि दुःखच आहे. आपण ऐकत असतो, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, अनेक दुःखे सांगो किती संसार दुःख मूळ. संसारामध्ये दुःख आहे महाराज, सुख मिळतच नाही, सुखाचा विचार नाही कुठे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. हो विचारच केलेला नाही सुखाचा. संसारामध्ये तर सुख प्राप्त होतच नाही, आहे का नाही? संसारामध्ये सुख नाही महाराज, आपली सुखाची तर गाठ भेटच नाही.
झाडाला आहे.
हो आपल्याला दररोज सुख दुःखच आहे महाराज.
सर्व गोंधळ या ठिकाणी लावलेली आहे.
हो दुःखच. जो दिवस नवा उगवतो तो दुःख घेऊन येतो महाराज आपल्या वाट्याला, नाही का?
बोला साहेब, बोला, प्रश्न मांडा जरा, कळू द्या लोकायला लोकांची अवस्था काय झालेली आहे.
जीवनामध्ये किती दुःख आहे तुकोबाराय सांगतात, अनेक दुःखे सांगू किती, सकल संसाराची स्थिती नसाहे पाषाण फुटती भयताप चित्ती भरलासे.
हा गोदावरीचं पाणी सर्व या ठिकाणी आलेलं आहे. सर्व कापूस वाहून गेलेला आहे बांधवांनो.
एखाद्या जर दगडाला आपण आपलं दुःख सांगितलं त्याचे दोन भाग होतील.
या ठिकाणी होती एवढ्या
हो, एवढं दुःख सांगायले लोक, रडू रडू सांगायले, मोबाईलवर सांगायले, फोनवर सांगायले, मोर्चे काढायले, दगडाचे दोन भाग होतील तो खूप आहे म्हणता.
जाऊन.
एवढं दुःख आहे महाराज संसारामध्ये, आहे का नाही? एक सारी तातो पुढे उभे एक, आहे का नाही? एक सोडलं की दुसरं काहीतरी आहेच. मग संसारिकाला सुख कुठं मिळणार आहे? त्याला तो सुख पाहिजे का नाही? हो, मग सुख कुठं मिळणार आहे? हो, मग त्याच्याकरताच साधू संतांनी सांगितलं, बाबा सुखा लागी जरी करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग अवघाची सुखरूप होशी जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. पंढरपूरला जा, ते एखाद्या साधू संताकडे जा, ऐका नाही? सुख या संत समागमे नित्य दुनावे तुझे नामे, दहन होती सकळ कर्मे. असे संताजवळ जा महाराज, संताजवळ सुख आहे.